akola शहरासह जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे काटेपूर्णा धरण अठ्ठ्याण्णव टक्के भरलंय. त्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय.
सध्या akola शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत आहे. तर या पावसानं शहरासह जिल्ह्यातील अनेक भागात पाणी साचलं आहे. त्यामुळे जनजीवन प्रभावित होत आहे. यातच काटेपूर्णा धरण तब्बल अठ्ठ्याण्णव टक्के भरल्यानं धरणाचे दहा दरवाजे उघडण्यात आले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे.